7 दिवसानंतर वैष्णवीच्या सासरा आणि दिराला अटक. हगवणे पिता पुत्रांना वैद्यकीय तपासणीसाठी नेलं. आज कोर्टासमोर हजर करणार. हगवणे पिता पुत्राच्या अटकेआधी सीसीटीव्ही समोर तळेगावातील हॉटेलमध्ये बसलेले असताना ठोकल्या बेड्या. मी फक्त लग्नाला गेलो, माझा काय संबंध? अजित पवारांचा पारा चढला, माध्यमांनी बदनामी केल्याचा आरोप. आरोपींवर पोलीस कठोर कारवाई करतील. आरोपींच्या अटकेनंतर Devendra Fadnavis यांची प्रतिक्रिया. निलेश चव्हाणवर वारजे पोलिसात गुन्हा दाखल. कसपटे कुटुंबियांना धमकावल्याप्रकरणी गुन्हा. वैष्णवीच्या मुलाचा ताबा घेण्यासंदर्भात दिली होती धमकी. मंत्री संजय राठोड पुन्हा एकदा वादामध्ये. भाजप आमदार संदीप जोशींच्या आरोपांमुळे अडचणीत. संजय राठोड यांनी पैसे घेऊन अधिकाऱ्यांची नियुक्ती केल्याचा केला आरोप. आणि विदर्भात पावसाचं सावट कायम. पुढील 5 ते 7 दिवस पावसाची शक्यता, तर मराठवाड्याला येलो अलर्ट जारी.